हॅलो, हा मी बोललोय आमदार साहेबांशी. तारीख कुठली आहे म्हणालात तुम्ही? हा
नमस्कार गोडंबे साहेब, नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
काय अपॉइंटमेंटचं चाललंय वाटतं.
एक मिनिट. हा हा,
ओ मुकुंदराव या की.
हो हो हो.
हॅलो, हा पक्की आहे तारीख, पक्की आहे.
बसा बसा.
हा
हे गोडंबे साहेब
हा
हा,
आपल्या आमदारांची पीए.
बर.
हा म्हणजे हे इंजन आणि आमदार डब.
हा. <laughs>
उगीच काय कचरो बा.
असू द्या, मोठेपणा देतोय घ्यायचा.
बर, हे कोण?
मुकुंदराव
हा
हम्म.
आमचे मित्र बरं का, 50 मतदार मागे आहेत.
बर, हा,
हा 100 आहेत होय, 100 आहेत घ्या.
वा वा.
मग आपलं काय माणूस आपल्याकडे असं आहे.
हा
हा बर, ते दोन बदल्यांचे 10-10 हजार प्रमाणे 20,000 आणलीत.
हा,
500च्या करकरीत आहेत, मोजून देऊ.
काय चेष्टा करता होय आमची? मी पोस्ट करतो साहेबांकडे.
पोचते करा, नाही तर तुम्ही ठेवा.
हा
आम्हाला काय, आमदार साहेब नसताना तुम्हीच आमचे साहेब.
हा,
हम्म हम्म.
बर आमदार.
आमदार साहेब, अहो त्यांच्या सीएम बरोबर बैठक नाही का?
हा हा बोंबला. अरे आमदारच्या सेम बरोबर बैठक आणि मी नाही म्हणजे आमदार वरडणार.
बापरे, म्हणजे आज आमदार साहेबांची भेट होणार नाही?
काय नाही ना.
सीएम बरोबर मीटिंग म्हणजे
अरे मुक्या, तू येडाचा येडाच राहिला रे.
कस काय?
अरे सीएम म्हणजे चंद्राबाई मोडलिमकर,
हा म्हणजे
म्हणजे C for Chandra, M for Modlimkar, CM Chandrabai.
हा आ बर,
हा साहेब नेहमी म्हणायचे सीएम भेटत नाही, सीएम भेटत नाही, सीएम भेटत नाही.
असं
म्हणलं कशाला काळजी करताय, कचरू कशासाठी आहे? डायरेक्ट इकडे घेऊन आलो, चंद्राबाई समोर उभं केलं, म्हणलं भेटा सीएम.
काय सांगतो काय?
मग काय ऐकतोय काय? तेव्हापासून साहेब आपल्यावर एकदम डीके डॅम खुश.
म्हणजे आईला तू पण कचऱ्या.
काय कचरू?
अरे आले आले. नमस्कार साहेब. नाही म्हणजे सभा पॅक की हाऊस संपली?
नाही काय खोळा आहेस का रे? का हाऊस कसली संपली? आता तर सगळं सुरू झालं. <laughs> कोण आहे कोण आहे कोण हो?
आपलाच माणूस आहे मुकुंदा. काय मोरे नावाच्या एका माणसाने ह्याच्या मित्राकडनं 1 लाख रुपये घेतले, आता त्याने हात वर केले.
हो, करू दे करू दे, काय बी वर करू दे, आपण घाबरायचं नाही बघ.
हा
इन्स्पेक्टर रणखांबे का काय रणखांबे कोण, तिच्या मारी त्याला सांगू आणि उचलून आणूया त्याला. <laughs> तुझ्याकडे पावती असेल ना मग, चेक नंबर वगैरे?
नाही साहेब,
त्या मारी मग चिठ्ठी तरी आहे का, चिठ्ठी कागदावरची?
नाही ना.
मग अवघड आहे बरं का गडे, अवघड आहे. ही लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये फक्त कागूद बोलतो. कोण बोलतो? कागूद. काय?
हा बरोबर आहे, बरोबर.
हा मग <laughs>
नाही पण साहेब त्यांनी विश्वासानेच दिले होते ना पैसे.
आता काय सांगायचं गड्या, तो विश्वास पानिपत मध्येच गेला. हा चल कचरू.
मी कुठे जाऊ साहेब?
तू खामगावला जा, तिथं उद्या पाण्याच्या टाकीचं उद्घाटन आहे, त्याची सगळी व्यवस्था करायला पाहिजे का नको?
हा हा हा, हो केलं पाहिजे ना.
चला ह्याला पण घेऊन चला.
हो
चल रे चल.
चल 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 चल.
यार मला वाटलं
शैल हाताची मिठी शैल हाताची.
आता आमदार साहेबांनी चंद्राबाईंना जो बंगला बांधून दिलाय तो 7-8 लाखाचा नक्कीच असेल ना?
<laughs> जास्त.
मग एका नाचणाऱ्या बाईसाठी एवढे पैसे द्यायला आले कुठनं असतील त्यांच्याकडं?
तू मला चढेल अशा काहीतरी गोष्टी बोल ना.
अरे पण कचरू, हा भ्रष्टाचार आपण उघड्या डोळ्यानं बघायचा?
नुसता बघायचा नाही, त्यात सामील व्हायचं. मी झालो, तूही हो.
मी
हो, तू काय स्वतःला महात्मा समजतो काय रे? पागल. तुझ्यासारखी ही मी अशी ही नीतिमूल्य पाळत फिरलो असतो ना, तर या कचरूचा कधीच कचरा झाला असता. हा, पण एक आज मला व्यवस्था कळली.
काय व्यवस्था कळली रे तुला? मास्तरांच्या बदल्या केल्यास, त्यांच्याकडनं 20,000 घेतले, त्यातले 10,000 खिशात टाकले, म्हणजे व्यवस्था कळली काय रे तुला?
येस, एक्झॅक्टली, हीच तर व्यवस्था आहे. अरे मुक्या, लोक पैसे घेऊन तयार आहेत, फक्त डोकं चालवायचं.
कसलं डोकं चालवायचं रे? लाच घ्यायला आणि लाच द्यायला?
अरे इथेच तर साला तुम्ही लोक चुकता. अरे लाच म्हणजे वंगण आहे, वंगण. लक्षात ठेव, सायकल मध्ये वंगण घातलं ना तरच ती न कुरकुरता चालते. आणि हा तर साला सरकारी यंत्रणेचा मोठा गाडा आहे, तो असाच चालू राहायला पाहिजे. त्यासाठी आपापल्या परीनं वंगण घालायला पाहिजे. आणि जे हे असं करत नाहीत ना, ते आयुष्यभर कुरकुरत राहतात तुझ्यासारखे.
मला नाही पटत हे.
पटेल पटेल, माझ्याकडे बघ, तुला पटेल. मी कचरू खडके. काय होते रे माझ्याकडे? हा, मी सुद्धा तुझ्यासारखा ग्रॅज्युएट होतो. मी ही स्पर्धा परीक्षा दिलेत. काय झालं? साला अन्नाला मोताज झालो. बस शेवटी एक दिवशी ठरवलं, ही तत्व गुंडाळून बाजूला ठेवायची. ठेवली. अरे उपाशी ठेवतात ती कसली साली तत्व? हाड
अरे पण मित्रा कचरू, तत्व गुंडाळून तू एकटाच सुखी झालायस.
झालो ना. अरे आपल्याला काय, <laughs> आपण सुखी तर साला जग सुखी. हा, आता मंत्र्याची टिमकी वाजवतो वाजवतो ना, आणि वाजवतच राहणार. का? आपल्याला फक्त फायद्याशी मतलब. मस कुठेही चरत जाईना का, मला काय दूध पिळल्याशी कारण काय? <laughs> का रे?
गप्प का? आणि आता तर मला शालेय पोषण आहाराचं कॉन्ट्रॅक्ट मिळते, महिन्याला 50,000 रुपये डोळे झाकून. <laughs> त्यात आणखीन भेसळ दूध आणि उतरलेली केळी दिली का आणखीन 25,000. <laughs>
अरे लहान मुलं आहेत ती,
काय फरक पडतोय?
उद्या तुलाही होतील.
उद्याच उद्या, आज कोणी बघितलं कळते का? हे जे भक्ती संगीत मगासपासून बाबा गातोय तो कशासाठी? हा, तुझ्यासाठी. अरे तू माझा जवळचा मित्र आहेस म्हणून रे. वाईट वाटत रे मित्रा, वाईट वाटत. एक शर्ट 4 दिवस धुवून घालतोयस. हा, अरे कसला विचार करतोयस? मी सांगतो त्या थेरीने चल, माला माल होशील. हा,
कसली थेरी असते तुझी?
अरे सांगतो रे, तू आधी तयार तो हो. तुला सांगतो, आपण दोघे म्हणून मिरॅकल करू, मिरॅकल. एक गोष्ट लक्षात ठेव, बांधील हो नाही तर बाहेर हो, ही जगाची रीत आहे. आता तू विचार कर काय करायचं ते.
तुझी थेरी मान्य.
हा, that's it.
Ram Ram.
बोला.
<laughs> हे पण मिळवा त्याच्यात.
आ
<laughs>
मुकुंदराव एकदम चेंज.
हो.
हा, लक्ष्मीचं चित्र बघितलं का काय?
<laughs> कस
नाही, हातातून पैसे पडतात ते <laughs> कसं वाटलं?
वागायची पद्धत नव्हती अण्णासाहेब, आता कळू लागलं सगळं. लेकरू जिन्नस घ्या सांभाळून, त्याला काय होतंय.
असू द्या हो. तुमचं कसं झालं होतं, माशांचा पाहुणचार पाहिजे तुम्हाला, पण पाण्यात उतरायला नको, कसं जुळणार हो?
झटका खाल्ला ना अण्णासाहेब.
हा, पण झाली तेवढी सुधारणा चिकार झाली. पण हा बदल कोणामुळं?
कचरा कचरू साहेब आपले
हा <laughs> ते बघा आले.
100 वर्ष आयुष्य.
काय पिसळ अण्णा, काय म्हणतात आमचे मुकुंदराव?
आता काय म्हणणार? अहो, कारल्याची फार साखर केली का राव तुम्ही?
काय आता ह्या साखरेच्या माग तुम्ही मुंगी म्हणून उभं राहायचं?
राहिलो.
काय नाही हो, काय आमच्या ह्या मुकुंदाच्या डोक्यात आहे ना नको नको ते भरलं होतं, ते फक्त साफ करून टाकलं एवढंच. <laughs>
चांगलं केलं, नाही तो वाया गेला असता. बरं, आणखीन काही सेवा?
हा, काय ते जवाहर योजनेतनं विहीर तर त्याला मी मिळवून देईनच. हा, त्याबद्दल वादच नाही.
बर बर,
हा, 7-12चं बाकी तुम्ही बघायचं. हा,
दिला हो.
अण्णासाहेब उत्पन्न बसल ना माझं?
बसल? अहो मी कशाला बसलो इथं?
मग
मी कागदावर जे लिहिन ते फायनल. अहो तलाठ्या पुढं कोण आहे का?
नाही.
मग
अहो तलाठ्याची रेग आणि आभाळाला भेग, काय कचरू बा.
म्हणजे काय प्रश्नच नाही.
मग उद्या येऊ का?
उद्या? अहो 5 मिनिटाचं काम आहे, लगेच देतो.
मग आ
कचरूबा, लय फरक पडला पहिलं नातामध्ये.
काय
पहिलं म्हणजे तत्व, इमानदारी, काय काय सगळे गेले.
झालं ते सगळं विसर्जन करून आलं.
हे घ्या.
आहे की नाही मग?
याला म्हणतात सरकारी कामात तत्परता.